तर आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली, मग आज बंद दाराआड का चर्चा केली? नाही, आज आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये.
तुमचं काय होतं?
तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावर वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा, मी जेवण केलं नव्हतं तिथं. काय बंधारण फेंदार, माझ्या समाजाला माहिती आहे बंधार नाही काय नाही. उगा वार्ता पसरू नका, काही काही वार्ता पसरू नका.
अहो नाही, पण आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर तिथं तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
मग अरे शिष्टमंडळ नाही आहे, ते अधिकारी आहे ते एक दादा, ते एक अधिकारी येत, ते फक्त माहिती द्यायला आले. हे बघा, ही माहिती द्यायला आले ते.
पण मग ती तिथं व्यासपीठावर शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही. त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, ते समाजाला म्हणलं पाहिजे अडवणी नाही केलं असं नाही दादा.
अहो ते नाही म्हणत, चर्चा.
तुमचा थांबा तुम्ही, थांबा रे. तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून, पहिल्या दिवसापासून.
पत्रकारांनी शंका घ्यायचं कारण नाही. मराठी समाज दादांवर,
अरे मला अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट मी बोलतो, एकच मिनिट, प्लीज प्लीज प्लीज, एक मिनिट,
हा, काय माहिती दिली ते सांगा. शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बस. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे ते विचारतो.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मग जेवायचं राय.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
अहो तुम्ही कशा
अरे ऐका हो, तुम्ही तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे. ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं? ते म्हणजे त्या पोरात नाही चर्चा काहीच नाही.
नाही, काय चर्चा काय झाली, चर्चा काय झाली?
ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊन द्या, मग मी चाललो मुंबईकडे.
काही मुद्दे तुम्ही लिहून.